नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र खोटे पाटील. आज आपण बरेच आंदोलन बघितली, त्यामध्ये जरांगे पाटील साहेबांचं आंदोलन असेल, लक्ष्मण हाकेंचं आंदोलन असेल, पण ह्या आंदोलनामध्ये, ह्या उपोषणामध्ये त्यांनी जे उपोषण केलं दहा दिवस आणि आपलं आता जरांगे पाटील साहेबांनी उपोषण केलं सहा दिवस, यामधला फरक मी तुम्हाला सांगतो. हे जे उपोषण होतं हे मॅनेज्ड उपोषण होतं लक्ष्मण हाकेंचं. हे जे उपोषण केलं, एखादा उपोषण करणारा माणूस जर तीन दिवस पाणी घेत नाही, अन्न घेत नाही, कडक उपोषण करतो, तो माणूस एवढा कडक कसं काय बोलू शकतो? हा प्रश्न आपल्याला सर्वांना भेडसावतोय आज. उपोषण केलेला माणूस जर सर्वांशी बोलतो, उठून बसतो, त्याला काही त्रास होत नाही, त्याची एवढी will power जी आहे एवढी कडक तर नाही म्हणू शकत आपण. आपण जर दोन दिवस तीन दिवस काही नाही घेतलं, उपाशी राहिलो तर आपल्याला नक्कीच खूप त्रास होतो. आपण जरांगे पाटील साहेबांचे उपोषण बघितले, त्या उपोषणामध्ये ते खरोखर तळमळीने केलेलं उपोषण होतं आणि खरं केलेलं उपोषण होतं. त्यामुळे त्यांना एवढा जो त्रास व्हायचा तरी ते समाजासाठी जी तळमळ सहन करायची आणि उपोषण करायचे, पण हे जे उपोषण होतं हे फक्त मॅनेज केलेलं उपोषण होतं, जेणेकरून दाखवायचं वेगळं आणि करायचं वेगळं. त्या उपोषणाला काही अर्थच नव्हता. हे फक्त जे मराठा समाजाने केलं तसंच आपण करायचं, त्याचप्रमाणे करायचं. पण हे जे चुकीच्या मार्गाने काही कामं जे होतात हे काय खूप दिवस खूप काळ टिकत नाही. सत्य कधी सत्यच असतं हे आपण लक्षात ठेवलं गेलं पाहिजे. आज सगळ्या देशाने बघितलं तर जरांगे पाटलांनी जे सहा दिवस, नऊ दिवस, सतरा दिवस पर्यंत उपोषण केले, पण ते उपोषण एकदम कडक होते आणि त्या उपोषणाला काहीतरी अर्थ होता. हे जे वाघमारे आणि लक्ष्मण हाके यांनी जे उपोषण केले त्याला आपण उपोषण म्हणू शकत नाही, त्याला आपण उपवास म्हणू शकतो. एक प्रकार त्यांनी उपवास केला, तिथं बसले आणि सगळ्यांचं लक्ष वेधण्यासाठी हे जे त्यांनी उपवास केले त्यामधून त्यांना असं वाटतं की आम्हाला प्रसिद्धी मिळेल किंवा आम्ही पण जरांगे पाटील साहेबांसारखे लोक आपल्याला मानतील, पण तसं काही होणार नाही. हे सर्व जगाने बघितलं, सर्वांनी बघितलं, अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं का तुम्ही जे उपोषण केलं होतं ते जरांगे पाटील जसं म्हणता ही सरकार पुरस्कृत उभा केलेला खेळ होता हा. आणि खरोखर हा खेळ जो सरकार पुरस्कृत उभा केलेला होता त्यामध्ये सगळे ओबीसी नेते सामील झाले आणि त्यांनी असं दाखवून दिलं की आम्ही खरोखर एकजूट आहोत, एकत्र आहोत. निवडणुकीच्या पहिले काय बोलायचे आणि निवडणूक झाली तर आता सगळे एक होऊन गेले. तर मी मित्रांनो एकच सांगतो की सत्य सत्य असतं. जरांगे पाटील साहेबांनी जे आतापर्यंत उपोषण केले ते खरोखर तळमळीने केले आणि आज हा सगळा जो खेळ चाललाय हा केवळ फक्त आपल्याला सगळी सोयऱ्यांची अधिसूचना जी सरकारने आपल्याला देण्याच्या परिस्थितीमध्ये होते त्याला काहीतरी खोडा घालायचा मध्येच आणि आपला सगळा जे आपलं आरक्षण मिळणार आहे त्याचा डाव उधळण्यासाठी हे जे कट कारस्थान असलं जाते याच्यामध्ये हे सगळे ओबीसी नेते सामील आहे. आज आपले जरांगे पाटील साहेब एकटे लढत आहे, त्यांच्या पाठीमागे असं एखादा खंबीर कोणी नेता नाही का त्यांच्या बरोबर कोणी असा खंबीर नेता नाही आणि यांच्या पाठीमागे एवढी दुफळी तयार झाली, एवढा कळची कळप तयार झाला. तर हे बघा, मी तुम्हाला या युट्यूबच्या माध्यमामध्ये सांगू इच्छितो की गरज आली आतापर्यंत सर्वांनी विरोध केला, आता हा शेवटचा डाव टाकला. हा डाव पण त्यांचा सक्सेस होणार नाही हे मी सांगतो. आजही जरांगे पाटील साहेब जे आपल्याला पहिले सांगताय की हे बघा सर्व एकत्र झाले पण हा पठ्ठ्या ओबीसी मधूनच आरक्षण मिळवून देणार. तरी मी सर्व आपल्या मराठा समाजाला, मराठा बांधवांना एक विनंती करतो की सर्वांनी इथून मागे जशी साथ दिली त्याप्रमाणे इथून पुढे अशीच जरांगे मनोज जरांगे दादांना साथ द्या, त्यांच्या पाठीशी उभे राहा, जेणेकरून हे जे लोक आतापर्यंत त्यांना जातीवादी म्हणत आले पण खरे जातीवादी हे ओबीसी स्वतःला म्हणून घेणारे नेते आहेत. मनोज जरांगे हे जातीवादी नाहीये, त्यांनी कधी प्रत्येक जातीला न्याय दिलाय.
पण जो हा लढा उभा केला, त्या लढ्यामागे फार मोठं योगदान दादांनी दिलं. तरी पण आपण सर्वांनी त्यांच्या बरोबर राहावं, हीच माझी सर्व मराठी मराठा समाजाला बांधवांना विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.